बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगाम मध्ये एक भ्याड अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्याने पूर्ण देश हादरला आणि त्यानंतर केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला. भारतात राहणाऱ्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना भारत देश सोडून जाण्याचे आदेश. यात भारतात वैध अवैधरित्या राहणाऱ्या सर्व पाकिस्तानना काढून फेकण्याचे हे आदेश होते. या आदेशामुळे एक असा पैलू उघडकीस आलेला आहे, एक असा घोटाळा उघडकीस आलेला आहे ज्यामुळे देशाच्या सुरक्षिततेवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. काय आहे हे प्रश्नचिन्ह, काय आहे हा घोटाळा आणि कोणत्या पद्धतीने यावर काम चालू आहे, हे सिस्टम किती स्ट्रॉंग आहे, या सगळ्या बाबींवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. या हल्ल्यानंतर भारतात एक विचित्र आणि धोकादायक वास्तव उघडकीस येत आहे, जेथे देशाच्या सीमारेषा बंद असताना पाकिस्तानमधून प्रेमाच्या नावाखाली महिलांचा ओघ चालू आहे. महिला येत आहेत, जात आहेत आणि जेथे ऑनलाईन विवाहाच्या निमित्तानं पाकिस्तानातील पुरुष आणि महिलाही भारतात प्रवेश करत आहे आणि याच माध्यमातून भारतात एक नवी पिढी जन्माला येत आहे. हे लोक सिस्टमच्या आतमध्ये यांची पाळेमुळे किती आतमध्ये गेलेले आहेत, काही उदाहरणं सांगतो मी आणि अशाच धक्कादायक गोष्टींचे मी आपल्याला उदाहरण देणार आहे, जेथे प्रेम, विवाह, विश्वास यांचा वापर भारताच्या सुरक्षिततेला दुर्बल करण्यासाठी केला जात आहे. सीआरपीएफ सारख्या संवेदनशील संस्थांमध्ये नियुक्तींवर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची वेळ आलेली आहे. सरकारी योजनांचा गैरवापर करणे, सरकारी योजनांचा गैरफायदा घेणे हे तर वर्षानुवर्ष आपल्याकडे चालू आहे. भारताच्या अंतर्गत सुरक्षिततेलाही सुरुंग लावण्याचं काम चालू आहे. तर चला जाणून घेऊया निकाह पाकिस्तानमध्ये आणि राहायचं भारतात हे धोरण कशासाठी, तर देशाला संकटात ढकलण्यासाठी. एक सीमा हैदर ज्यावेळेस भारतात आली होती, पाकिस्तानमधून अवैधरित्या आली होती, त्यावेळेस किती गोंधळ माजला होता आपल्याला आठवतच असेल. पण आता नुकतंच असं लक्षात आलेलं आहे की त्र्याऐंशी हजारहून अधिक अशा महिला आहेत ज्यांनी पाकिस्तानमध्ये पुरुषांशी लग्न केलेले आहेत, त्यांचं पाकिस्तानला येणं जाणं चालू आहे. भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांच्या मते हा आकडा पाच लाखाच्या पुढे जाऊ शकतो. अशा महिलांनी ज्यांनी पाकिस्तानमध्ये लग्न केलेलं आहे, पाकिस्तानचं त्यांनी नागरिकत्व नाकारून स्वतःला त्यांनी भारतात ठेवून भारतातच वास्तव्य ठेवलेलं आहे आणि यांना उपरवाल्याच्या आशीर्वादाने मुलं बाळ देखील भरपूर आहेत. त्यांच्या मुलांना भारतीय नागरिकत्व आणि नागरिकत्वाचे फायदे देखील मिळत आहे. पण माझा प्रश्न यांच्या नागरिकत्वाचा, यांनी नागरिकत्वावर मिळवलेल्या योजनांच्या फायद्यांचा तेवढ्या पुरताच नसून यांनी भारताच्या सुरक्षेसोबतच काही कॉम्प्रोमाइज केलंय का, हे देखील चेक करणं गरजेचं आहे. तसा तर हा आकडा त्र्याऐंशी हजारच्या पुढे, पण काही धक्कादायक उदाहरणं मी देतो तुम्हाला. सगळ्यात पहिलं उदाहरण, सीआरपीएफ मध्ये कार्यरत असलेला एक काश्मीरी जवान.
मुनीर खान याचं नाव. त्यांनी एका पाकिस्तानी मुलीशी, पाकिस्तानी नागरिक असलेल्या मिनल खानशी ऑनलाईन ओळखीनंतर लग्न केलं. त्यांचं हे लग्न ऑनलाईन व्हर्च्युअल निकाह. त्यानंतर ती विजावर भारतात आली. मिनलचा विजा पंचवीस मार्च रोजी संपला. त्यानंतरही ती भारतात बिनबोभाट राहत होती. कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेचं तिच्यावर लक्ष नव्हतं. प्रशासनाला कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारने जे ऑर्डर काढले, आदेश काढले, त्यात तिचे अनधिकृत वास्तव्य लक्षात आले. मिनलला नंतर वाघा बॉर्डरवरून परत पाकिस्तानमध्ये पाठवण्यात आले. पण प्रश्न हा पडतो, एक भारतीय सैनिक पाकिस्तानी मुलीसोबत ऑनलाईन ओळख पण करतो, ऑनलाईन विवाह पण करतो आणि प्रशासनाच्या हे लक्षात देखील येत नाही.
बच्चे, काफी महिलाएं वहां से भी भेजी जा रही है, यहाँ से भी भेजे जा रहे हैं।
जाहिर है गलत ही हो रहा है ना, क्योंकि जिनके साथ गलत होना था वो तो हुआ है, उनको सज़ा मिलनी चाहिए। हम सबको बहुत दुख है और मेरी दोनों मतलब गवर्नमेंट से यही अपील है कि आपसे रिक्वेस्ट की जाती है कि आप लोग जिनकी शादियां हुई हैं उनको वीज़े दिए जाएं ताकि बच्चे माओ से और हस्बैंड वाइफ जो हैं वो दूर ना रहें। आप उनको तो कम से कम वीज़ा दें, दूसरे वीज़े ना दें। चाहे जिनकी शादियां हुई हैं उनको ऐसे वीज़े दें वो ना जा सकें। हम लोग, हमें ये भी मंजूर है कि आप हमें वापस ना भेजें।
आपण विचार करा, देशाच्या सुरक्षिततेसोबत हा किती मोठा किती मोठा प्रश्न आहे. दुसरं उदाहरण घ्या, रिजवाना बेगम, कराचीत हिचा आठ वर्षापूर्वी निकाह झाला. तिच्या सात मुलांचा जन्म भारतात. तिचा नवरा सलीम आणि इतर नातेवाईक भेट म्हणून भारतात वारंवार येत होते. म्हणजे निकाह पाकिस्तानमध्ये, मुलं भारतात, भारताच्या सवलतींचा फायदा घेण्यासाठी तिचं वास्तव्य राहणं भारतात आणि वारंवार येणारे तिचे हे नातेवाईक जे भेटीला येत असतील त्यांचं प्रयोजन जर चुकीचं असलं तर, बघा मी इथे रिजवानाला दोष देत नाहीये, पण कुठेतरी एक शंकेची जागा निघते आणि ही शंकेची जागा किंवा ही शंका तुम्ही नाकारू शकत नाही. परवीन अख्तर एक पाकिस्तानी नागरिक, ती म्हणते आम्ही सन्मानित लोक आहोत, पोलीस व्हॅन मध्ये बसणं आमच्यासाठी अपमानाची गोष्ट आहे. तिचं वक्तव्य आहे की आम्ही मागचे चाळीस वर्ष भारतात राहतो, आमची तीनही मुलं इथेच जन्मली, त्यांनी इथेच शिक्षण घेतलं आणि आता आम्हाला मोदी सरकार देशातून कसं हाकलणार, हाकलू कसं शकता, हा प्रश्न परवीन अख्तर ही करते.
मेरा नाम परवीन अख्तर है।
कहाँ से आप?
हम बारामूला कानसपुरा से।
तो पाकिस्तान से कब आए थे, कितने साल हो गए आपको आए हुए, कहाँ के रहने वाले?
मुझे यहाँ चालीस साल हो गए हैं भैया, चालीस साल से मैं यहाँ रह रही हूँ। मेरे बच्चे तीन हैं, तीनों की शादियां मैंने की हैं।
इधर सामने।
पढ़ा इन्होंने इधर ही है, मोदी नगर में पढ़ा है, वह बाकी दिल्ली से पढ़ के आए हैं। बेटा गिर जाओगे ना।
जी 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 जी
हाँ, जो बेटा बाहर है वो फॉरेन एक्सचेंज भेज रहा है इनको, हमारे हर तरफ से इनको फायदे हैं।
जी जी
तो हमने क्या अगर खता, हमने क्या खता की है कि हमें इतनी सख्त सजा दे रहे हैं? ये मासूम बच्चे सफर में इन्होंने इतना अजाब उठाया कि मैं मैं तो हमें तो हमने कुछ नहीं खाया है, हमने कुछ नहीं खाया, हमारा हमारे हलक से उतरा ही नहीं कुछ।
क्या चाहते हैं, क्या होना है सरकारों को? सरकारों से क्या चाहते हैं आप?
कहाँ किस सरकार से क्या चाहे, क्या देंगे ये? इस वक्त हमें दरबदर करके इस पुलिस वैन में हमारी बेइज्जती हुई है। ये हम बाइज्जत लोग हैं, हम बाइज्जत शहरी हैं, तो ये क्या कर रहे हैं हिंदुस्तान वाले, क्या कर रहे हैं ये?
तो जो पहलगाम में हुआ, जो पहलगाम में अटैक हुआ, उसको आप कैसे देखते हैं?
हम उनके मुल्क का हम उसको मजम्मत करते हैं। हम जो काम अच्छा नहीं होता उसको तो हम कहेंगे अच्छा नहीं है, क्यों नहीं कहेंगे? अगर आप उनको सजा दो, अगर हम एतराज करेंगे तो हम मुजरिम हैं।
आप समझते हैं उनकी गलतियां आपको भोगनी पड़ती है।
हाँ जी, यही बात है। ये तो नहीं, मासूम शहरी को आप तंग तो नहीं कर सकते, इतनी अजियत तो नहीं दे सकते। कम से कम इंसान है हम, इंसानियत तो होनी चाहिए।
तुम्ही चाळीस वर्ष एका देशात अनधिकृतपणे राहत असाल तर त्याचा अर्थ त्या देशाचं तुम्हाला नागरिकत्व मिळालं असं होत नाही. तुम्ही अनधिकृत राहताय, तुम्ही अनधिकृतच रहिवासी आहात आणि वरून तुमच्या सन्मानतेचा तोरा. या घुसखोरांनी आपण काही चुकीचं केलंय ही त्यांच्याजवळ भावनाच नाही मुळात. याचं कारण हेच आहे की ह्या गोष्टी इतक्या इतक्या नॉर्मलाइज झालेल्या आहेत, इतक्या नॉर्मल केल्या आहेत की त्यांना आपण त्यांना जी गिल्ट जी फिलिंग आहे, जी चुकीचं केल्याची अपराध भावना त्यांच्यामध्ये नाहीच आहे मुळात. सानिया मिर्झाने ज्यावेळेस पाकिस्तानात विवाह केला होता त्यावेळेस देशभरात चर्चा आणि विवाद झाले होते. मात्र अलीकडे जेव्हा अटारी आणि वाघा सीमा बंद केल्या त्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की भारतात आणि पाकिस्तानमधील मुस्लिम समुदायांचे अजूनही रोटी आणि बेटीचे व्यवहार टिकून आहेत. आणि या त्र्याऐंशी हजार पैकी किती महिलांचा पाकिस्तानने हेरगिरी करण्यासाठी वापर केलेला नसेल किंवा वापर केला असेल याचा विचार तरी आपण करू शकतो का? आणि हे त्र्याऐंशी हजारचं जे प्रमाण आहे हे एक दोन राज्यापुरतं नाही तर देशभरात अशा लाखो महिला असण्याची शक्यता आहे ज्या विवाहासाठी पाकिस्तानात गेल्या असतील, स्थायिक होण्यासाठी परत भारतात आले असतील आणि त्यांच्यापैकी कितीतरी जणी पाकिस्तानसाठी हेरगिरी, पाकिस्तानसाठी जासूसी करत असतील. आणि हेरगिरीसाठी जरी यांचा वापर नसेल तरीही सोशल मीडियावर या पार्श्वभूमीवर एक प्रश्न विचारला जात आहे की हे स्थलांतर जे हे फक्त कौटुंबिक कारणांसाठी आहे की यामध्ये लोकसंख्या वाढीचा काही नियोजित हेतू देखील आहे? दोन हजार सत्तेचाळीस लोकसंख्या वाढ, पी एफ I, Kerala, काही लिंक्स लागतात का आपल्याला?
लागतायत? जर केंद्र सरकारने अलीकडे पाकिस्तानातील नागरिकांनी भारत देश सोडावा असा आदेश दिला नसता तर कदाचित हा प्रश्न बाहेर आलाच नसता. विशेष म्हणजे जगातील सर्वाधिक मुस्लिम पुरुष भारतात असूनही काही निकाह पाकिस्तानातच होत आहे आणि मग तेथे निकाह करूनही या महिला परत येऊन भारतात वर्षानुवर्ष राहत आहेत. यामागे नेमकं कारण काय आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. काही कट्टरपंथी विचारधारेनुसार उम्मा हीच त्यांची प्राथमिक ओळख आहे, बाकी सगळं संविधान, देश, कायदे हे सगळं दुय्यम मानलं जातं. तेव्हा सरते शेवटी यांच्या सोबत, या निकाह करणाऱ्या महिलांसोबत कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवणं ही एक मोठी चूक होईल. या महिलांनी प्रेमाच्या नावाखाली देशाच्या सुरक्षेला धोका तयार केलेला आहे, धोका निर्माण केलेला आहे आणि त्यामुळेच भारत सरकारने या संदर्भात कठोरात कठोर निर्णय घेऊन, कठोरात कठोर भूमिका घेऊन कोणतीही सहानुभूती न ठेवता यांची हकलपट्टी करावी हाच योग्य मार्ग आहे. काही लेफ्टिस्ट, लिब्रांडू आणि काश्मीरचे लोक ज्यांना खास खाज असते सेक्युलरपणाची किंवा इस्लामिक त्यांना दहशतवादी जिहादी जवळचे वाटतात, म्हणून त्यांचं म्हणणं आहे की पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष लग्न झालेले ह्या महिला आता जातील कुठे? तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांनी बघावा. यांना बाहेर काढणं हेच देशाचं हित आहे, हीच देशाची सुरक्षितता आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, कोणी उठावं या देशात येऊन राहावं, हा देश काही धर्मशाळा नाहीये आणि जे या देशात राहतील त्यांनी या देशासाठी प्रामाणिक राहणं अत्यंत आवश्यक आहे. निकाह पाकिस्तानात आणि भारतात लाभ ही ड्युअल लॉयल्टी देश आणि आम्ही सहन करणार नाही. आता वेळ आलेली आहे, जे भारत विरोधी इथे आहेत, जे भारत विरोधी हेतूने इथे आलेले आहेत, जे राहत आहेत त्यांना ठामपणे परत पाठवण्याची. यावर आपल्याला काय वाटतं, आपलं काय मत आहे? या लोकांना लवकरात लवकर पाठवलं पाहिजे की कोणत्या प्रकारची सहानुभूती दाखवून त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे? नागरिकत्वाचा गंभीर गैरवापर करणे हा गंभीर मुद्दा आहे की नाही, आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. तेव्हा या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना, परिवारातील लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शक्य असेल शक्य असेल आपली स्थिती असेल तर चॅनलची मेंबरशिप घ्या. जॉईन बटन जे दिसतंय ते दाबून चॅनलची मेंबरशिप घेतली तर तेवढंच आम्हाला सपोर्ट होतो. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.